नमस्कार, the Sunil tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. कसदार वाचनाने विवेकशील व्यक्ती तयार होते. समाजामध्ये विवेकशील व्यक्तींची संख्या वाढली तर विवेकशील समाजाची उभारणी होते. अशा विवेकशील व्यक्ती छापील भाषणातली वाक्य गाळत नसतात. अशा विवेकशील व्यक्ती आपली जडणघडण सांगताना बिनबुडाचे सनसनाटी आरोप करत नसतात. साहित्यिकांनी मर्यादा पाळायला हव्यात, पार्टी लाईन्सवर साहित्यिकांनी कमेंट करता कामा नये, अशी विधानं विवेकशील व्यक्ती करत नसतात. नवी दिल्ली येथे पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात महाराष्ट्रातील राजकारण्यांचं वर्तन आणि त्यांची विधानं ही विवेकशील व्यक्तींची नाही. नागपूरच्या तरुण भारतने मराठी साहित्य संमेलनावरती जो अग्रलेख लिहिला आहे त्याचं शीर्षक आहे पुरोगामी पाखंडाचा भवाळकर प्रयोग. असे अग्रलेख विवेकशील व्यक्ती लिहित नसतात. मुद्दा असा आहे की कसदार वाचनाची परंपरा निर्माण करण्यात मराठी साहित्य संमेलनं पूर्णपणे अपयशी ठरलेली आहेत. दिल्लीतल्या नुकत्याच झालेल्या साहित्य संमेलनाने हे सिद्ध केलंय आणि ही बाब अर्थातच दुर्दैवी आहे. भारतामध्ये साहित्य संमेलनांची सुरुवात झाली विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात, म्हणजे साधारणपणे अव्वल इंग्रजीचा काळ ज्याला म्हटला जातो त्या काळामध्ये. महाराष्ट्रातही झाली. त्याच्याबद्दलच आता म्हणजे न्यायमूर्ती रानडेंनी जे साहित्य सभा आयोजित केली होती त्याचं जे निमंत्रण त्यांनी महात्मा फुलेंना दिलं, त्याच्यावरती फुलेंनी त्यांना काय उत्तर दिलं इत्यादी सगळी माहिती आता आपल्याला माहिती आहेच. बंगाली भाषेचं पहिलं sahitya sammelan हे बनारसमध्ये झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते रवींद्र रवींद्रनाथ टागोर, हे त्याचे अध्यक्ष होते. आता बघा, बंगाली भाषेचं sahitya sammelan वास्तविक बंगालमध्ये व्हायला पाहिजे होतं ना, पण ते झालं बनारसमध्ये. महाराष्ट्र मुंबई आपलं मराठी भाषेचं पहिलं sahitya sammelan पुण्यामध्ये झालेलं होतं. आणखीन अशी कुठे कुठे झाली होती. हे काय होतं, एक त्यातला भाग असा होता की अव्वल इंग्रजीच्या काळामध्ये जे नव्याने शिकलेले जे लोक होते, प्रामुख्याने lekhak, कवी आणि तसे वाचक, हे सगळे असे समजत होते की ते कोणता तरी एक नवीन विचार मांडत आहे, ते कोणती तरी एक नवे फॉर्म्स हाताळत आहेत. म्हणजे कथा, कादंबरी, कविता यांचे, जे पारंपरिक कवितेपेक्षा वेगळे आहेत, जे पारंपरिक गद्यापेक्षा वेगळे आहेत. आणि अशीही आमची काहीतरी एक नवीन आम्ही चळवळ सुरू करतोय. आम्ही काहीतरी पहिल्यांदा हे जे काही जुनं होतं हे सगळं जुनं आहे. म्हणजे केशवसुत म्हणालेच होते, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी किंवा पुरुनी टाका. त्याचाच हा सगळ्या या नव्या साहित्यिकांचा, म्हणजे विसाव्या शतकाच्या सुरुवातीला असलेल्या नव्या साहित्यिकांचा असा एक पवित्रा होता. वास्तविक म्हणजे साने गुरुजी म्हणाले तसं की साहित्य म्हणजे कोणतं, जे लोक वाचतात, जे लोक गातात, जे लोक सांगतात, जे लोक बोलतात ते साहित्य. त्यामुळे साने गुरुजींना सर्व हे जे साहित्य वाटायचं ते म्हणजे संत आणि लोकपरंपरेतलं साहित्य, याला ते साहित्य मानत होते. परंतु हे जे नवे साहित्यिक होते त्यांचा मात्र तसा हा नव्हता, पवित्रा नव्हता. त्यांचं म्हणणं आम्ही काहीतरी वेगळे आहोत, आम्ही आधुनिक आहोत, आम्ही नवीन काहीतरी गोष्टी आणलेल्या आहेत असा होता. त्यामुळे झालं असं की आपल्याकडच्या लोकसाहित्याचा आणि या नव्याने शिक्षित जो मध्यमवर्ग होता यांच्या साहित्याचा सांधा कधी जुळलाच नाही. वास्तविक आपल्याकडे खरं तर म्हणजे आपली पंढरपूरची जी दिंडी असते, वारी असते, हा खरा साहित्योत्सव म्हणून साजरा व्हायला हवा होता. आणि त्याच्यामध्ये नव्या कविता, त्याच्यामध्ये नव्या कथा, त्याच्यामध्ये नवी समीक्षा ही सादर झाली असती तर अशा प्रकारचं sahitya sammelan भरवण्याची गरजच भासली नसती. sahitya sammelan भरवण्याची सुरुवातच जी आहे ही हा जो कोणता सुशिक्षित मध्यमवर्ग जो म्हणजे ब्रिटिश काळामध्ये जो तयार झाला त्याने सुरुवात केली. अन्यथा त्याच्या आधी काय sahitya sammelan होत नव्हती. म्हणजे ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, जनाबाई यांचं सगळ्यांचं जे काही साहित्य आहे हे गावागावामध्ये लोक म्हणायचेच की. आणि ते दिंडीला जाताना दिंडीमध्ये, वारीमध्ये लोक बोलायचे, ते तेच खरं साहित्य आहे ना. मग त्याच्यामध्ये त्यांनी मांडायला पाहिजे होतं, पण तसं त्यांनी मांडलं नाही. आणि त्यामुळे ती जी एकात्मता यायला पाहिजे होती नव्या आणि जुन्या, नव्या जुनं नाहीच आहे ते खरं तर, ते आजही नवीनच आहे. म्हणजे कसं असतं की मी चंद्रकांत पाटलांशी बोलत होतो तेव्हा चंद्रकांत पाटील काय म्हणाले, झुंबर धरलं तर झुंबर काचेचंही असतं आणि प्लास्टिकचंही असतं, पण काचेचं झुंबर जे असतं ते किती वेळा वापरलं तरी ते पारदर्शक असल्यामुळे ते नेहमीच झळाळून उठतं. परंतु प्लास्टिकचं झुंबर जे असतं ते हळूहळू ते म्हणजे त्याच्यावरती धूळ बसते, त्याच्यावरती वातावरणाचा परिणाम होतो, त्याची जी चमक असते त्याच्या ते पारदर्शक नसतं, असं असतं. त्यामुळे हे जे साहित्य होतं म्हणजे तुकारामाचं, ज्ञानेश्वरांचं, जनाबाईचं, नामदेवांचं, हे अतिशय म्हणजे पारदर्शक आणि आजही तेजा तेजस्वी sahitya आहे, परंतु त्या मानाने इतर जे नवीन sahitya ज्याला आपण म्हणतो ते मात्र झाकोळून गेलेलं दिसतं. आता हे समजा या दोन याचा समजा नवीन नवीन म्हणजे आधुनिकतेचा आणि या आपल्या लोकपरंपरेचा सांधा जुळला असता तर अशी परिस्थिती निर्माण झाली नसती, पण दुर्दैवाने ती झाली. आणि त्याच्यामध्ये एक याच्यामध्ये ती होण्याचं एक कारण असं होतं की हे जे मध्यमवर्गीय साहित्यिक होते त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सगळं ते इंग्रजी म्हणजे इंग्रजीच्या इंग्रजी भाषेला वाघिणीच्या दुधाचीच उपमा दिली होती चिपळूणकरांनी, हे वाघिणीचं दूध प्यालेले आम्ही लोक आहोत, त्यामुळे आम्ही काहीतरी नवीन मांडतो आहोत, आम्ही काहीतरी अतिशय प्रगल्भ असे विचार मांडतो आहोत. आणि हे प्रगल्भ विचार ग्रामीण भागातले जे कोणते असतील संत महंत त्यांना कसे काय जमणार, अशा प्रकारची ती समजूत होती. त्यामुळे आम्ही शाळेत जेव्हा शिकलो तेव्हा म्हणजे कोणते ते पंडित कवी, पंत कवी, त्यानंतर संत कवी असं होतं आणि बाकीचे सगळे आधुनिक असं होतं. हा असा फरक का केलेला होता? कारण हेच होतं की या नव्या कल्पना वगैरे काही या मांडू शकत नाहीत ना जुने लोक किंवा ग्रामीण भागातले लोक, त्यांच्या भाषेमध्ये असे कितीशे शब्द आहेत. अशा प्रकारचा तो अभिमान हा ही मध्यमवर्गीय धारणा होत्या आणि त्या सगळ्या याच्यामध्ये आल्या, त्या साहित्यामध्ये पण आल्या. म्हणजे साहित्यामध्ये आल्या म्हणजे मग त्यामुळे काय झालं, त्यामुळे असं झालं की म्हणजे हे जे नवीन sahitya जे म्हणतात त्या नवीन साहित्यामध्ये भावनाशीलता केंद्रस्थानी होती. त्यांची जी भाषा होती ती ग्रांथिक होती आणि त्यामुळे ते समकालीन वास्तवापासून दूर म्हणजेच रोमॅन्टिक होते. मध्यमवर्गीय ब्राह्मणी अभिरुचीची जोपासना करणारं sahitya त्यामुळे त्यांनी केंद्रस्थानी आणलं आणि ते मराठीमध्ये पण झालं, अन्य भाषातही झालं. आणि त्याच्यामधूनच म्हणून मग त्याला प्रतिक्रिया म्हणून जे sahitya निर्माण झालं ते वास्तववादी होतं, ते लोकभाषेतलं होतं. म्हणजे तुम्ही आपल्याकडचे समजा साठोत्तरी sahitya बघितलं तर तोही एक असा उठावच होता. वेगवेगळ्या जातीतले वेगवेगळ्या प्रदेशातले लोक लिहू लागलेले होते आणि ते एक वेगळी अभिरुची मांडत होते. ती अभिरुची अशी होती की आम्ही ज्या भाषेत बोलतोय त्या भाषेतच sahitya लिहू, आम्ही ज्या भाषेमध्ये म्हणजे व्यवहार करतोय ती भाषा आम्ही साहित्यात आणू, आणि दुसरं म्हणजे आमचं जे सामाजिक वास्तव आहे तेही आणू. त्यामुळे हा वास्तववाद हा खरं तर या पारंपरिक याच्या विरोधात असा त्यांनी रुजवला. आणि त्याच्यामुळे मग हे जे आहे की ज्याला आपण म्हणजे त्यांनी काय केलं, थोडक्यात सांगायचं जे परिघावरचं जे sahitya होतं ते केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न सुरू केला. आता याच्यामध्ये परंतु आपलं ज्याला आपण sahitya sammelan म्हणतो, हे sahitya sammelan आयोजित करण्यामध्ये हे कोणत्या कोणत्या संस्था असतात? एक महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याची, दुसरं आहे मुंबई मराठी साहित्य संघ, तिसरा आहे विदर्भ साहित्य संघ नागपूरचा, चौथा आहे चौथी आहे मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगरची. बृहन महाराष्ट्र मंडळाचे आणखीन काही शाखा आहेत, एक आहे मध्य प्रदेश, एक छत्तीसगड, एक आंध्र प्रदेश, एक तेलंगणा आणि एक गोवा. तिकडचे काही प्रतिनिधी असतात. या ज्या सगळ्या संस्था आहेत या तिकडचे सर्व प्रतिनिधी हे दुड्डाचार्य जुने, त्यांना नव्याचं काही देणं घेणं नाही आणि त्या आपल्या त्या संस्थांवरती त्यांनी पकड ठेवलेली आहे. अशा प्रकारचे लोक आहेत. आणि त्याच्यामुळे असं झालं की त्याच्यामुळे म्हणजे ही जी माणसं होती याच्यामुळे साहित्य संमेलनाचं स्वरूप सुरुवातीपासूनच उथळ आणि दाखवीगिरी करणारं राहिलं. आता एक साधं उदाहरण देतो. जयंत नारळीकरांना आपण मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष केलं. आता वास्तविक म्हणजे नारळी म्हणजे वैज्ञानिक म्हणून नारळीकरांची जी महत्ता आहे त्याच्याशी त्याबद्दल मी बोलत नाही, ती तर आहेच, परंतु मराठीतील विज्ञान कथा गर्भावस्थेत आहे त्यावेळेला नारळीकरांना याचं हे करणं, काय साहित्य संमेलनाचं अध्यक्ष करणं, यातून काय साध्य होतं? कारणच आहे की ही ज्या मी आत्ता जी नावं घेतली या ज्या साहित्य संस्था आहेत या संस्थांमधले लोक, त्यांचं नेतृत्व हे अतिशय जुनाट आणि जुन्या वळणाचं आहे. आता ते तसे असल्यामुळे ते अशीच माणसं निवडत असतात कोणतेतरी. अपघाताने एखादे नारायण सुर्वे अध्यक्ष होतात, अन्यथा तुम्ही बघा भाऊ पाध्ये, भालचंद्र nemade, श्याम मनोहर, अशोक shahane, राजा ढाले, नामदेव ढसाळ, बाबूराव बागुल, नाधो महानोर, गौरी देशपांडे, सानिया, कमल देसाई हे सगळे मोठे साहित्यिक साहित्य संमेलनापासून दूर राहिलेले दिसतात. साधारणपणे म्हणजे अगदीच म्हणजे असे चार दोन चार दोन साहित्यिक चांगले कसदार साहित्यिक हे साहित्य संमेलनामध्ये सहभागी होतात किंवा त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतात. शहाणी किंवा कसदार साहित्य लिहिणारे लोक हे साहित्य संमेलनापासून दूरच राहिले. अगदीच अगदी इंदिरा संत आणि बाबू बोरकर यांचं उदाहरण घ्या, त्यांचा तर पराभव झाला या निवडणुकीमध्ये. म्हणजे आपली काय लायकी आहे या सगळ्या साहित्यिक संस्थांची? लायकी इन the sense त्यांची अभिरुची काय आहे हा मुद्दा आहे. तर ही अभिरुची नेहमीच अशी राहिलेली आहे, उथळ आणि दाखवेगिरी करणारी राहिलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे हे असले फालतू काहीतरी विषय असतात, राजकारण्यांनी साहित्याच्या मंचावर यावं की नाही, साहित्यिकांनी काय बोलावं वगैरे वगैरे. आता याचा याचा विरोध करणारी म्हणजे कोणती आली तर विद्रोही sahitya sammelan. ते म्हणजे जसं marathi sahitya sammelan हे एक कर्मकांड आहे ना, तसं विद्रोही sahitya sammelan हेही एक केवळ कर्मकांड आहे, कारण ती प्रतिक्रिया आहे, त्याच्यामध्ये फार गांभीर्य किंवा खोली नाही. म्हणजे आता साधं दलित कवीचं उदाहरण घेतलं तर मला असं वाटतं की एक नामदेव ढसाळ, अरुण काळे आणि भुजंग मेश्राम हे सोडले तर त्यांच्या एवढी उंची खोली असणारी कविता नंतर झालेली नाही आहे.
आता या उलट म्हणजे आता कसं आहे की हे आपण हे बोलतोय ते कन्नड बिन्नड सगळीकडे वेगवेगळ्या भाषांची sahitya sammelan होतात आणि त्या sahitya संमेलनांमध्ये सगळ्याच भाषांच्या sahitya संमेलनांमध्ये मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मध्यमवर्गीय भावनिकता हीच आणि रोमॅन्टिसिझम हाच केंद्रस्थानी होता. त्याच्यानंतर मग बाकीचे पुरावा निर्माण झाले आणि ते हळूहळू त्यांना कुठेतरी जागा मिळत असेल, परंतु प्रामुख्याने ही जी sahitya sammelan असतात ही अशा प्रकारे प्रस्थापितांची मध्यमवर्गीय अभिरुची, मध्यमवर्गीय म्हणण्यापेक्षाही ब्राह्मणी मध्यमवर्गीय अभिरुचीची जोपासना करणारी असतात. आता याच्यात एक अपवाद मोठा आहे तो म्हणजे आता केरळमध्ये sahitya sammelan होत नाही, पण केरळमध्ये द दरवर्षी sahitya उत्सव साजरा केला जातो. केरळमधल्या काही संस्था आहेत आणि त्याच्याशिवाय काही ते लोक आयोजित करतात. आता त्यांच्यामध्ये काय असतं की त्यांच्यामध्ये ते दरवर्षी एक भाषा आणि एक देश अशी थीम घेतात. चार पाच वर्षापूर्वी म्हणजे याच्यामध्ये सच्चिदानंद नावाचे मोठे कवी आहेत, त्या ते याचं आयोजन करत असतात. पाच सहा वर्षापूर्वी मराठी भाषा असा त्यांनी विषय घेतला होता आणि त्यावेळेला त्यांनी कोणाला बोलवलं होतं? त्यांनी बोलावलेलं होतं श्याम मनोहर, सतीश आळेकर, मकरंद साठे, राहुल कोसंबी, प्रज्ञादया पवार, श्रीधर नांदेडकर, प्रफुल्ल शिलेदार, चंद्रकांत पाटील यांना त्यांनी बोलवलेलं होतं. म्हणजे बघा, यांनी ज्याला म्हणतात ते प्रस्थापित, त्यानंतर काय म्हणायचं नाटक, त्यानंतर दलित, त्यानंतर विद्रोही, त्यानंतर नवीन कवी, या सगळ्याला त्यांनी सच्चिदानंदांनी स्थान दिलेलं होतं. अशा प्रकारचा तो आणि केरळचा जो sahitya हा असतो हा अतिशय म्हणजे संपूर्ण राज्यच त्याच्या आधी ते छोटंसं राज्य आहे, परंतु सगळं राज्य त्याच्यामध्ये सहभागी होतं. म्हणजे हा आपलं राम गुहा, त्यानंतर असे सगळेच लोक म्हणजे अरुंधती राय, राम गुहा या सगळ्यांना तिकडे बोलावलं जातं. शशी थरूर पण होते किंवा आपला पी साईनाथ वगैरे हे सगळ्यांना बोलवलं जातं. त्याच्यामध्ये लोकप्रिय पण असतात, त्याच्यामध्ये विद्रोही असतात, म्हणजे एक सर्वसमावेशक म्हणजे जी एक ही असते ती तिकडे असते. आता आज म्हणजे आता असं झालंय त्या sahitya संमेलनांपेक्षा आता लिटररी फेस्टिवलला जास्त महत्त्व आलं आहे. म्हणजे आज जवळपास म्हणजे मुंबई लिटररी फेस्टिवल असतो, जयपूर लिटररी फेस्टिवल अधिक गाजतो, परंतु एकंदर भारतामध्ये जवळपास दोनशे लिटररी फेस्टिवल, हे सर्व लिटररी फेस्टिवल हे कॉर्पोरेट कंपन्यांनी स्पॉन्सर केलेले असतात. त्या त्या कॉर्पोरेट कंपन्यांना सुद्धा इकडे विवेकशील नागरिक घडवणे घडवावा याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्यांचा संबंध केवळ मार्केटशी असतो आणि त्यामुळे ह्या ज्या कॉर्पोरेट कंपन्या असतात ते कोणाला करतात, ते स्पॉन्सर का करतात, कारण त्यांचा जो वरचा एक छोटासा एक दीड टक्के आपल्या भारतीय लोकसंख्येच्या एक दीड टक्के जो वर्ग आहे नागरिकांचा की जे म्हणजे उदाहरणार्थ कोल्ड प्लेसारखं कार्यक्रम झाला, म्हणजे त्यांचा तो बँड आला तर जवळपास त्यांनी समजा एक काही हजार तिकीटं घेतली तरी काही कोटीची उलाढाल होते. या प्रकारची जी त्यांना म्हणजे आपला त्यांचा जो ग्राहक वर्ग आहे याच्यासाठी ते स्पॉन्सरशिप करत असतात. त्यांना या देशातल्या सामान्य माणसाचं किंवा या देशातला समाज जो आहे तो काही एक विवेकशील नागरिकांचा असा व्हावा याच्यामध्ये काही एक रस नसतो. त्यामुळे आपण आता अशा ठिकाणी आलेलो आहोत की म्हणजे एकतर ज्याच्यामध्ये जीव नाही किंवा जे पूर्णपणे हे झालेले आहेत, काय त्याची ही संपलेली आहे बॅटरी, अशा प्रकारची ती sahitya sammelan आणि दुसऱ्या बाजूला आहेत स्पॉन्सरशिप म्हणजे कॉर्पोरेट स्पॉन्सरशिपवरती आधारलेले लिटररी फेस्टिवल. याच्यामधून आपल्याला काहीतरी एक मार्ग काढायला लागेल. म्हणजे या हे दोन्ही मार्ग नाकारायचेच असतील तर एक वेगळा काहीतरी पर्याय निर्माण करायला लागेल आणि हा पर्याय कसा निर्माण करायचा याच्यावरती मराठी सारस्वतांमध्ये अजिबात चर्चा होताना दिसत नाही. म्हणजे विद्रोही जो आहे त्यांचा राजकीय कार्यक्रम असेल तर त्यांनी सरळ राजकीय कार्यक्रम घेऊन म्हणजे राजकीय सत्ता बदलाच्या दिशेने प्रयत्न करावेत ना. त्याच्यामध्ये साहित्यविषयक काहीतरी एक खोल जाणीव आणि एक कसदार वाचन वगैरे निर्माण करणं याच्यासाठी आपण काय करतोय, हे कसदार वाचन कसं आपण तयार करतो, समाजामध्ये रुजवणार, हा आपल्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आता समजा महाराष्ट्रातली समजा ही धरली काय मतदारांची संख्या घेतली तर महाराष्ट्रातली मतदारांची संख्या साधारणपणे सात ते आठ कोटी वगैरे असेल. म्हणजे त्याच्या एक टक्का म्हणजे किती झाले तर एक सात लाख वगैरे, बरोबर. तर एवढी पुस्तकं कोणती विकली जातात तर शालेय अभ्यासक्रम सोडला म्हणजे शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यास महाविद्यालयीन अभ्यासक्रमाची पुस्तकं वगळली तर बाकीच्या पुस्तकांना अजिबात मागणी नसते. आपल्याकडची सर्वाधिक म्हणजे साधारणपणे एक हजार प्रतींची एक आवृत्ती काढली जाते. मला मागे तर एक सांगत होते prakashak की ते फक्त पाचशे पण आवृत्त्या काढतात, म्हणजे पाचशे प्रती छापतात, एक आवृत्ती पाचशे प्रतीची. पाचशे आणि हजार प्रतींची एक पुस्तकाची आवृत्ती निघत असेल तर त्याच्यामध्ये आपण कोणता इझम आणि काय मांडणार, कोणता आपण वास्तववाद मांडणार आणि कोणता रोमॅन्टिसिझम मांडणार, त्याला काहीच अर्थ नसतो. तेव्हा ही समजा आपल्याला वाचक वाढवायची असेल संख्या तर काय करायला लागेल, त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचे साहित्यिक कार्यक्रम आयोजित करायला लागतील, किंवा कार्यक्रम तर लागणारच आहेत पण ते कोणत्या प्रकारचे लागतील. आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमाची पुस्तकं वगळता अन्य पुस्तकं विकायची दुकानंही प्रत्येक जिल्ह्यात नाही आहेत.
आणि त्याच्यामुळे ही सगळी आपल्यावरती वेळ आलेली आहे. याचा विचार करणं हे गरजेचं आहे. एक बरं आहे, या sahitya संमेलनात ताराबाई भा भवाळकर यांनी या सगळ्या साहित्यिकांचे कान उपटले आणि त्यांना हे दाखवून दिलं की तुमच्या एवढेच अतिशय प्रगल्भ आधुनिक विचार इकडच्या लोकसाहित्यात होते आणि त्यामुळे तुम्ही स्वतःची काही टिमकी वाजवू नका, हे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सुनावलं. याबद्दल त्यांचं अभिनंदनच करायला हवं. परंतु आपल्या पुढचा प्रश्न असा आहे की या सगळ्या उथळ दाखवेगिरी करणाऱ्या आणि म्हणजे ज्याला असं म्हणता येईल या सगळ्या साहित्यिक वातावरणावरती आपण कोणता तोडगा कसा काढणार आहोत याच्यावरती मराठी सारस्वतांमध्ये गंभीर चर्चेचा अभाव आहे. हा खरा तर आपल्या दिल्लीमधल्या sahitya संमेलनाचं मी हे दिल्ली येथील sahitya संमेलनाचा माझ्या हाती जो लागलेला आहे टाळा तो मी आत्ता मांडतो आहे. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, जेणेकरून यूट्यूबच्या अल्गोरिदममुळे हा कार्यक्रम अधिकाधिक लोकांपर्यंत जाईल. आणि तिकडे एक जॉईन बटन आहे, त्याच्यावरही क्लिक करा आणि इंडी जर्नलला यथाशक्ती आर्थिक सहाय्य करा. धन्यवाद.